भारतातल्या सगळ्या क्रीडाप्रेमींसाठी ही अत्यंत धक्कादायक अशी बातमी म्हणून याकडे बघावं लागेल. कुस्तीपटू राहुल आवारे सध्या आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडे आपण प्रतिक्रियेसाठी जाऊयात. राहुल, अर्थातच सगळ्यांसाठी हा निर्णय, ही बातमी धक्कादायक अशीच आहे. सगळ्यांना नेमकं कशामुळे हे सगळं झालेलं असेल हा विचार मनामध्ये स्वाभाविकपणे आहे. काल किरण ज्या वजनी गटामध्ये vinesh phogat हिनं कमाल करून दाखवली, जबरदस्त कामगिरी केली, आज ती त्याच वजनी गटामध्ये बसत नाहीये. एखाद्या कुस्तीपटूसाठी ते वजन राखणं कशा पद्धतीनं आव्हानात्मक असतं, कुठे नेमकी चूक झालेली असू शकते?
निश्चितच विनेश त्या प्रकारे कुस्ती त्या ठिकाणी फायनलमध्ये प्रवेश केला होता, परंतु कुस्तीमध्ये नियम आहे, ज्या दिवशी आपण एक दिवशीमध्ये जर कॉम्पिटिशन असेल त्यावेळेस सुरुवातीला सकाळी वजन घेतली जातात खेळाडूची, संध्याकाळी फायनल होतो.
हम्म
परंतु काही कॉम्पिटिशन मध्ये म्हणजे ऑलिम्पिक असेल किंवा वर्ल्ड चॅम्पियनशिप सारख्या स्पर्धेमध्ये खेळाडू जास्त असतात, तर त्यावेळी दोन दिवस कॉम्पिटिशन घेतले जातात. पहिल्या दिवशी सकाळी वजन होतात खेळाडूंची आणि संध्याकाळी सेमीफायनल मॅचेस पर्यंत त्यांना किंवा फायनलमध्ये प्रवेश त्यांचा करून त्या ठिकाणी स्पर्धा थांबवली जाते आणि दुसऱ्या दिवशी वजन होतात.
हम्म
आणि दुसऱ्या दिवशी वजन ज्यावेळेस घेतली जातात त्यावेळेस सुद्धा त्यांना ते वजन दाखवावं लागतात खेळाडूंना. परंतु काल ज्या प्रकारे समजा विनेशने वजन दिलं असेल, खेळून तिथपर्यंत पोहोचली आणि आज फायनलची कुस्ती असल्यामुळं कुस्तीच्या नियमाप्रमाणे तिला आजही पन्नास किलो बरोबर वजन दाखवणं गरजेचं होतं, म्हणजे पन्नास किलोच्या आतमध्ये. पण परंतु पन्नास ग्रॅम का काही तिथं जास्त भरलं असं सांगण्यात आलंय. खरंच त्याच्यामध्ये विनेश ही सुरुवातीला त्रेपन्न किलो मध्ये खेळत होती आणि अंतिम पंगाल क्वालिफाय झाल्यामुळं विनेशने पन्नास किलो मध्ये खेळण्याचा निर्णय घेतला होता आणि त्याच्यात ती यशस्वी झाली होती. परंतु आज आपण पाहतोय सर्वांसाठी की जे पन्नास ग्रॅमसाठी तिचं जे वजन आलेलं नाही असं कळतंय, ते अतिशय दुःखद आहे.
राहुल, याच्यामध्ये आणखी एक तांत्रिक प्रश्न असा आहे की काल ज्या वेळेला vinesh phogat ही फायनलसाठी क्वालिफाय झाली तेव्हा पदक निश्चित झालं असं म्हणत आपण मानत होतो अर्थातच, पण आत्ता जेव्हा ती वजनी गटात बसत नाहीये तेव्हा नेमके काय निकष या पदकासाठी लावले जातील?
नाही, असा असा जो प्रकार असतो हा रिअर मध्ये घडतो, कारण की वजन न येणं हे खूप म्हणजे असं कधी होत नाही शक्यतो.
हम्म
कारण की काल तिने सेमीफायनल मॅच जिंकली होती आणि फायनल मध्ये प्रवेश केला होता. फक्त तिला आज नियमाप्रमाणे फक्त वजन पन्नास किलो दाखवायचं एवढाच विषय होता आणि त्याच्यानंतर ते पुढं मग हारली असेल तर सिल्वर आली असती आणि जिंकली असती तर गोल्ड आली असती.
हम्म
अशी घटना शक्यतो ह्याच्यामध्ये घडत नाही.
हम्म
एकोणीसशे मला वाटतं सत्तर मध्ये एक महाराष्ट्राचे पैलवान होते शामराव साबळे, विश्व कुस्ती स्पर्धेमध्ये ते सुद्धा अंतिम फेरीमध्ये अशा प्रकारामुळे ते बाहेर पडले होते. ते सुद्धा अंतिम कुस्तीमध्ये प्रवेश केला होता, परंतु दुसऱ्या दिवशी वजन फक्त वजन दाखवायचा प्रश्न असतो, मग तो, तो निकष पूर्ण करायचा असतो. आणि ही घटना अशा प्रकारचा प्रकार घडत नाही, तो काल म्हणजे आज जो घडलाय तो, त्याच्यामुळं ती आज त्याच्यामधनं बाहेर पडली.
बरं, धन्यवाद राहुल या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.